नमस्कार शेतकरी बंधूंनो.
नमस्ते.
या ठिकाणी विकास निकम, नागेवाडी यांच्या शेतामध्ये आम्ही बसलेलो आहोत. या ठिकाणी माझं नाव सुरेश माने पाटील, माजी ऊस शास्त्रज्ञ, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट, पुणे. दुसरे हे गजानन शितोळे, नेचर केअर फर्टिलायझर कंपनीचे सेल्स ऑफिसर, या एरियाचं काम पाहणारे. ह्या गजानन शितोळे, सुरेश माने पाटील आणि विकास निकम यांच्या तिघांच्या माध्यमातून, तिघांच्या अनुभवातून हा प्लॉट उभा आहे. आणि सरीमधलं अंतर 5.75 फूट, रोपातलं अंतर 1.75 फूट, लागणीची तारीख 28 जून आणि साधारणपणे 8632 ऊसाची जात. या अनुषंगानं हा प्लॉट आपल्याला आम्ही दाखवत आहोत.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.